नमस्कार मित्रांनो, 3 मार्च 2025 रोजी आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंबंधी व्हिडिओ बनवला होता. त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं की 8 मार्च 2025 रोजी जागतिक महिला दिन आहे. तर त्या जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच 7 मार्च 2025 रोजी संध्याकाळच्या टायमाला फेब्रुवारी महिन्याचे 1,500 रुपये येणार आहेत आपण सांगितलेलं होतं. ही सगळी माहिती आपल्याला महिला व बाल विकास विभागाच्या व्हॉट्सअप चॅनलवरून मिळालेली आहे, ऑफिशियल व्हॉट्सअप चॅनलवरून मिळालेली आहे. तर त्याच्यामध्ये एक आता अपडेट आलेली आहे. ती 1,500 रुपये फेब्रुवारी महिन्याचे तर मिळणार आहेतच आहेत, म्हणजे ती बातमी 100% खरी होती, ती ओकेच होती, बरोबरच होते. त्याच्यामध्ये एक अपडेट ॲडिशन झालेलं आहे. सध्या आपल्या महाराष्ट्र राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे. त्याच्यामुळं अर्थसंकल्पीय अधिवेशनामुळे महिला व बाल विकास विभागामध्ये एक अपडेट आलेली आहे त्यांच्या ऑफिशियल व्हॉट्सअप चॅनलवर. महिला व बाल विकासचं ऑफिशियल चॅनल आहे, त्यांच्या मंत्री आहेत माननीय आदरणीय आदितीताई वरदा सुनील तटकरे. तर त्या व्हॉट्सअपवर काय सूचना आल्या आपण ते पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सन्मान निधी, महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार 2 महिन्याचा सन्मान निधी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 2 महिन्यांच्या लाभाचे 3,000 रुपये जमा होणार. ठीक आहे, म्हणजे फेब्रुवारी महिन्याचे 1,500 पण तुम्हाला मिळणारच आहेत, तसेच ह्या सध्या चालू असलेल्या मार्च महिन्याचे सुद्धा 1,500 रुपये, असे मिळून टोटल 3,000 रुपये तुम्हाला जागतिक महिला दिन जे आहे 8 मार्च 2025 रोजी त्याच्या पूर्वसंध्येला म्हणजे 7 मार्च 2025 रोजी संध्याकाळी तुमच्या बँक खात्यामध्ये 3,000 रुपये जमा होणार आहे. तर हा व्हिडिओ आपल्या सर्व लाडक्या बहिणींना शेअर करायचा आहे, त्यांच्यापर्यंत शेअर करायचा आहे, त्यांना पाठवायचा आहे. आणि ज्या कोणत्या लाडक्या बहिणींचे बँक खात्याला आधार सीडिंग झालेले नाही तर त्यांनी लवकरात लवकर बँकेला जायचं आहे आणि तिथे एक आधार सीडिंगचा फॉर्म मिळतो. त्या फॉर्मसोबत एक आधार कार्डचे झेरॉक्स, पॅन कार्डचे झेरॉक्स आणि आपला सध्या चालू असलेला mobile number, permanent mobile number आणि तुमचा आधार क्रमांक टाकून आधार सीडिंग करायचं आहे म्हणून तिथं बँकेमध्ये सबमिट करायचं आहे. त्याला थोडासा वेळ लागू शकतो, त्याच्यासाठी लवकरात लवकर सबमिट करायचं आहे. बऱ्याच लोकांनी फॉर्म भरला आहे, सगळं भरलेलं आहे, पण त्यांचं आधार सीडिंग नसल्यामुळं त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे येत नाहीत. हे सगळे पैसे तुम्हाला DBT, direct beneficiary transfer, म्हणजे डायरेक्ट आधार नंबरवरून पैसे येत आहेत तुम्हाला. ठीक आहे, मग आधार नंबर सीडिंग केलेला असेल बँकेला तरच पैसे जमा होतील अकाउंटमध्ये, नाहीतर होणार नाहीत.
आलं ध्यानात? मग आधार सीडिंग केलेलं आहे का नाही तुमचं आणि कुठल्या अकाउंटला सीडिंग केलेलं आहे ह्याचं स्टेटस तुम्हाला UIDAI म्हणजे आधारची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावर जाऊनसुद्धा तुम्हाला पाहता येईल. हे पाहण्यासाठी तुमच्या स्मार्टफोनहून सुद्धा तुम्ही UIDAIच्या म्हणजे आधारच्या वेबसाईटवर जाऊन तुमचं आधार सीडिंग केलेलं बँक अकाउंट तुम्हाला तपासता येतं. किंवा बाहेर जे कोणतेही ऑनलाईन सेवा केंद्र असतील, आपले सरकार सेवा केंद्र, ऑनलाईन सेवा केंद्र, महा ई सेवा केंद्र, कस्टमर सर्व्हिस सेंटर्स, असे जी विविध ऑनलाईन सेवा केंद्र असतील त्या ऑनलाईन सेवा केंद्रावर सुद्धा जाऊन तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेशी संबंधित तुमचे काय काय अडचणी असतील ते तुम्ही खात्री करून घेऊ शकता. काही म्हणजे अडचणी असतील तर त्याची माहिती घेऊ शकता आणि कन्फर्मेशनसुद्धा घेऊ शकता की तुमचं सगळं आधार सीडिंग झालेलं आहे का नाही. सर्व कन्फर्मेशनसुद्धा तुम्ही ऑफिशियल वेबसाईटहून घेऊ शकता. Thanks for watching. Vande Mataram.